खालची आज मागणी करायला आलो एक छोटंसम की या मुलांची फसवणूक झाली बाहेर बाहेरच्या राज्यातून जिल्ह्यातून ही मुलं आलेली आहेत त्या मुलांना आयटी कंपनीचं एक स्टेशन घेऊन एक इन्स्टिट्यूटचा कोर्स करून त्याच्यावरती यांना दीड दीड पावणे दोन लाख रुपये भरून घेऊन यांना पाच पाच सहा सहा लाख रुपये नोकरीला लावेल असं आश्वासन यांनी दिलं आहे पण वास्तविक पाहता असं काही झालं नाही छोट छोट्या फ्लॅटमध्ये कंपन्या यांच्याच आहेत त्या दहा पाच पंधरा कंपन्यांना या लोकांना पाठवतात काम करून घेतात आणि फी वगैरे काही देत नाही पगार वगैरे देत नाही परत पाठवतात अशी फसवणूक होऊ नये म्हणून आज इथे एवढी जेवढी काही मुलं आहेत यापेक्षा जास्त मुलं ऑलरेडी गावाला आहेत कुठं बाहेर आहेत कुठेतरी नोकरी नाही आहेत त्यांच्याकडे कंट्रोल जाऊन नोकरी यांच्याकडनं तर लागत नाहीये पण यांना कंट्रोल जाऊन कुठे यांनी बाहेर नोकरी केलेली आहे तर यांना यांचे जे प्लेसमेंटचे घेतलेले पैसे लाख रुपये आहेत ते त्यांनी द्यावे आणि ही कंपनी मागील फेसबुक लाईव्ह पासून दोन दिवस बंद आहे हे यांचा गासा गुंडाळून हे पळून जाण्याच्या तयारीत आहेत यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि या मुलगा न्याय मिळाला पाहिजे एवढंच बोलतो मी यांचे माहिती नका अरे आता क्लास लावला होता सुरुवातीला आणि जेव्हा ऍडमिशन घेतलं होतं तेव्हा आम्हाला सांगण्यात आलं होतं की तुम्ही एक लाखची हजार फी भरताय मग तुम्हाला जर प्लेसमेंट नाही तर तुमचा अठरा टक्के जीएसटी कट करून ती फीज तुम्हाला आम्ही रिटर्न देऊ पण असं काही झालं नाही त्यांनी आम्ही आता सांगताना असं काहीच सांगितलं नव्हतं की एक लाख फीज तुमची ट्रेनिंगची असेल किंवा तीस लाख फी तुमची प्लेसमेंटची असेल आणि जे ते यलो आय थ्रू आहेत तो येलो आय सुद्धा आम्ही मागून घेतलाय तो पण त्यांनी आम्हाला एक त्यांनी दिला आणि सांगताना त्यांनी आम्हाला सांगितलं होतं असं की तुमचा जो कोर्स असेल तो चार मंथचा असेल चार मंथ म्हणता म्हणता त्यांनी आठ महिने लावले आणि त्यानंतर हे पण बोलले होते फोर मंथ जर तुम्ही चांगल्या कंपनीमध्ये प्लेस नाही झालात तर तुम्हाला आम्ही इंटर्नशिप देऊ ती सुद्धा दिलेली नाही आणि म्हणताय तुम्ही आंतर इंटर्नशिप करा आर्थिक नुकसान काय झालं आर्थिक नुकसान म्हणजे आमचा टाइम पण खूप गेलाय आमचे पैसे पण गेले रिफंड नाही आता बोलतात पण पॉलिसी बंद आहे आता कंपनी कुठे आणि लोक कुठे गेले ती त्यांनी आता सुट्टी दिली आहे दोन दिवस क्लास झाली मी म्हणतो आम्हाला आमचे पैसे मिळालेच का ते जोरात पाहिजे मिळाले पाहिजे आम्हाला आमचे पैसे मी म्हणतो मिळाले पाहिजेत मिळाले पाहिजे तुम्ही म्हणा आम्हाला आमचे पैसे मिळालेच पाहिजे मिळाले पाहिजेत मिळाले पाहिजे मिळाले पाहिजेत मिळालेच पाहिजे मिळालेच पाहिजे मिळालेच पाहिजे मिळालेच पाहिजे मिळालेच पाहिजे फसवणूक करणाऱ्यांवरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे फसवणूक करणाऱ्यांवरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे फसवणूक करणाऱ्या यांच्यावरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे होण्याचं लाईफ तकली वाट शेअर करा बाकी जसं मी असतात पाठवतील जाते जसे मी देतील त्यासाठी तुम्हाला पाणी